मंचर तालुका आंबेगाव येथे युनिक, क्लासिक, पारंपरिक आणि फॅन्सी साड्या, festive wear, lehenga, designer blouses, salwar kurti, fancy दुपट्टे, मॅचिंग ज्वेलरी आणि ॲक्सेसरीज असलेल्या अनुश्रेया हेरिटेज व्ह्यूजचा भव्य वस्त्रदालनाचा शुभारंभ मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी अनुसया उन्नती केंद्राच्या अध्यक्षा किरणताई वळसे पाटील, भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका कल्पनाताई आढळराव पाटील, इनरव्हील क्लब ऑफ मंचरच्या चार्टर्ड प्रेसिडेंट नेत्राभाभी शहा यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मैत्री पार्क, गाडे हॉस्पिटल समोर, मुळेवाडी रोड, मंचर येथे हे आलिशान दुकान सुरू करण्यात आले असून उद्घाटनानिमित्त व नवरात्रीनिमित्त सर्व महिला भगिनींसाठी भव्य हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाग्यवान 501 महिलांना आकर्षक भेटवस्तू भेट देण्यात आल्या. अनुश्रेया हेरिटेज व्ह्यूज म्हणजे अस्सल शृंगाराची आवड जपणाऱ्या महिलांसाठीचे पारंपरिक पोशाखांचे भव्य वस्त्रदालन असून या ठिकाणी प्युअर व सेमी सिल्क पैठणी, कांजीवरम, बनारसी, माहेश्वरी, चंदेरी, टस्सर, नारायणपेठ, साऊथ सिल्क आणि बांधणी तसेच खास प्रीवेडिंग व वेडिंग कलेक्शन, लेहंगा, डिझायनर साड्या, ड्रेसेस आणि कस्टमाइज स्टिचिंग व हँडवर्क सुविधा उपलब्ध आहे. मंचर शहर व परिसरातील नागरिकांनी लग्न, मुंज, साखरपुडा, बेबी शॉवर, हळदी, प्रीवेडिंग व वेडिंग शूटसाठी आपल्या प्रत्येक शुभप्रसंगासाठी कपडे खरेदी करण्यासाठी, आपल्या आवडीचे डिझायनर पोशाख खरेदी करण्यासाठी एक वेळ या वस्त्रदालनास भेट देण्याचे आवाहन डॉक्टर वर्षाराणी गाडे, डॉक्टर मेघा गाडे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व उपस्थितांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि या नवरात्रीच्या मुहूर्तावर इकडे अनुश्रेया हेरिटेज व्ह्यूज पैठणी साड्या, लेहंगा याचं खूप मस्त आणि मोठं शोरूम या दोघी डॉक्टर जावांनी काढलं, मेघाताई आणि वर्षाताई. तर बघण्यासारख्या साड्या आहे, खूप छान कलेक्शन आहे आणि प्रत्येकाला आवडेल असं आहे. आम्ही पण साड्या घेतल्या आणि नेहमीच घेत राहू असं हे दुकान आहे. त्याबद्दल यांना दोघींना पण खूप शुभेच्छा. आणि मेघाताईचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. Thank you.
त्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनाही मनापासून सगळ्यांकडून शुभेच्छा आणि आमच्या सर्व कुटुंबाकडून. आणि आज अनुश्रेया हेरिटेज विव्ह्ज पैठणी साडी, लेहेंगा आणि अनेक विविध प्रकार आत्ता आम्ही बघितले. खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. तुम्ही एकतर डॉक्टर आहात आणि गायनाक आहात आणि आज नवीन इनिंग तुम्ही चालू केले, त्यामध्ये तुम्हाला भरपूर यश मिळो. आणि इथे ज्या महिला आहेत आपल्या, आज आपण बघितल्या गावामध्ये, म्हणजे इतके ब्लाऊज छान छान असतात आणि मी ज्या लग्नात जाते तर मी विचारत असते कसे ब्लाऊज कोणी शिवले काय, आणि त्या महिला म्हणतात आम्ही इथलेच शिवलेत ते ब्लाऊज.
आणि एम्ब्रॉयडरी वगैरे ते इतकं सुंदर करतात काम. महिलांकडे गुण अतिशय आहेत आणि तुम्ही त्यांना तो वाव देणार आहात. तुम्ही त्या दिवशी मला सांगितलं की या महिलांना पण आम्ही रोजगार देणार आहोत किंवा त्यांच्याकडून आम्ही कामं करून घेणार आहोत, म्हणून त्यांनाही रोजगार मिळेल आणि महिला तुमच्याशी अनेक जोडल्या जातील. तुमचा तो व्यवसाय डॉक्टरकीचा आहेच आणि आज नवीन इनिंग चालू केल्यामुळे तेही तुम्ही जोडल्या जाल. आणि तुमच्या सर्वांकडून आमच्या तुम्हाला शुभेच्छा. आम्ही या साडी एक एक खरेदी करतोय. <laughs> तुमच्या ह्याच्यात खूप साड्यांचं कलेक्शन आहे. असंच पुढे तुमची प्रगती हो.
अनुश्रेया हेरिटेज विव्ह्ज आणि बाबत आपलं सांगा
आत्ताच अनुश्रेया या ब्युटिकमध्ये मी भेट दिली. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे मी ग्वाही देते की तुम्हाला पुण्याला जायची अजिबात गरज लागणार नाही, इतकं सुंदर कलेक्शन आहे. मग ते ब्रायडल असून दे, साड्या असून दे वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा ड्रेसेस असून दे. मी हे मंचरच्या लोकांना आव्हान करेल की तुम्ही पुण्याला जायच्या ऐवजी इथं एकदा तरी भेट द्या. नक्की तुम्ही इथे 100% खरेदी करणार. खूप सुंदर आहे. मेघा मॅडम आणि राणी मॅडम दोघींना खूप खूप शुभेच्छा की त्यांनी मंचरसारख्या ठिकाणी आमच्यासारख्या लोकांसाठी एवढं सुंदर दुकान काढले. धन्यवाद.
आणि आज जी गर्दी वगैरे उत्साह कसा वाटला?
उत्साह म्हणजे तुम्ही बघताय इथे लाट आलेली आहे बायकांची, लाल लाट आलेली आहे आणि सगळ्या बायका अतिशय खुश आहेत साड्या बघून, बाहेर यायचं नाव नाही घेते. <laughs> धन्यवाद.
Thank you, thanks a lot.
Okay.
अनुश्रेया हेरिटेज विव्ह्ज या आमच्या नवीन व्यवसायासाठी तुम्ही सर्वजण माझ्या फ्रेंड्स, अनेक वर्षांपासून ज्या माझ्या फ्रेंड्स आहेत, जीवस्य कंठस्थ मैत्रिणी आहेत, तुम्ही सगळे त्या सगळ्या आग्रहाने उपस्थित राहिलात, याबद्दल I am very very thankful. आणि माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वजणी मला असाच कायम पाठिंबा द्याल आणि त्या माझ्या इन्व्हिटेशनला रिस्पेक्ट देऊन किरणताई वळसे पाटील आणि कल्पनाताई आढळराव पाटील, नेत्रा शहा, प्रीती भाभी या सर्वजणी उपस्थित राहिल्या. त्यांनी या अनुश्रेयाचं ओपनिंग केलं फीत कट करून आणि ते अतिशय सुंदर झालं. त्यांनी इथे बराच वेळ घालवला, आमच्यासोबत खूप गप्पा मारल्या, सर्व आमचं कलेक्शन पाहिलं. त्या कलेक्शनला त्यांनी खूप कौतुकाने दाद दिली आणि याचा मला खूप आनंद वाटला. Thank you.